महानगरपालिका शाळा क्रमांक चोवीस विश्वासनगर या शाळेचे वार्षिक स्नेहसंमेलन मोठ्या दिमाखात आणि उत्साहात एकतीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी विश्वासनगर येथे संपन्न झाले. या दिमाखदार सोहळ्याला नाशिक पश्चिमचे आमदार सीमाताई हिरे, बी टी पाटील शिक्षणाधिकारी मनपा नाशिक, माधुरीताई बोलकर माजी नगरसेविका, सर्व केंद्र प्रमुख आणि परिसरातील असंख्य मान्यवर उपस्थित होते.
आज आपल्या शाळेच्या वतीने स्नेहसंमेलनाचा कार्यक्रमाचं आयोजन केलेलं, त्यासाठी इथे उपस्थित असलेले शिक्षण अधिकारी आदरणीय बी टी पाटील सर, त्याचबरोबर इथे उपस्थित असलेल्या नगरसेविका माधुरीताई बोलकर, इंदुमावशी नागरे, इथे व्यासपीठावर अनेक मान्यवर उपस्थित आहेत, सर्व आपल्या संस्थेचे शिक्षक वर्ग, त्याचबरोबर सर्व पालक आणि
या प्रसंगी बी टी पाटील साहेब शिक्षणाधिकारी म्हणाले,
आजच्या या विश्वासनगर शाळेच्या स्नेहसंमेलनाच्या निमित्ताने उपस्थित असलेले नाशिक पश्चिम विभागाचे आणि आपल्या शाळेवर खास करून नेहमी प्रेम करणारे आणि नेहमी जिव्हाळा ठेवणारे असे आपल्या लाडक्या आमदार सीमाताई, त्याचबरोबर त्यांच्या समवेत असलेले या विभागाचे नगरसेविका बोलकरताई, नागरेताई आणि खऱ्या अर्थाने माझ्या प्रशासनामध्ये जे नेहमी मला ऊर्जा देतात असे आमचे सर्व केंद्रप्रमुख, या विश्वासनगर केंद्राचे केंद्र प्रमुख प्रकाश शेवाळेजी, मुख्याध्यापिका या शाळेचे शिक्षक आणि सर्व पालक विद्यार्थी मित्र, खरं म्हणजे एवढा प्रचंड उत्साह या विद्यार्थ्यांचा असल्यामुळे मी थोडासा भारावून गेलेलो आहे. प्रथमतः सर्व विद्यार्थ्यांचा आणि पालकांचं मी अभिनंदन करतो.
विद्यार्थिनींनो, मला सगळ्यांना माहिती आहे, प्रत्येकाला स्टेजवर इथे गुणदर्शन कार्यक्रम करायचा आहे, करायचा आहे ना? तुम्ही सगळेजण त्याची वाट बघत आहात, त्यामुळे तुमचा जास्त वेळ घेणार नाही. परंतु आज अतिशय सुंदर अशा कार्यक्रमाचं आयोजन आपल्या या संस्थेने केलेलं आहे आणि त्याचबरोबर आपल्या प्रत्येक विद्यार्थ्याला संधी मिळावी याकरता त्यांनी आज आपल्याला इथे व्यासपीठ उपलब्ध करून दिलेलं आहे. संस्थेचं नेहमी बारकाईनं लक्ष असतं की आपल्या विद्यार्थ्यांसाठी काय करता येईल किंवा प्रत्येकामध्ये जे सुप्त गुण दडलेले आहेत त्या प्रत्येकाला वाव द्यावा.
या कार्यक्रमाला माजी नगरसेविका इंदुताई नागरे यांची उपस्थितीसुद्धा होती. केंद्रप्रमुख प्रकाश शेवाळे यांचे नियोजन अतिशय सुंदर आणि काटेकोर असे होते. नाशिक पश्चिमचे आमदार सीमाताई हिरे यांनी विद्यार्थ्यांना उद्देशून आपले मनोगत व्यक्त केले. त्याचबरोबर बी टी पाटील शिक्षणाधिकारी मनपा नाशिक यांनी सुद्धा आपले मनोगत व्यक्त केले. असंख्य विद्यार्थ्यांनी स्टेजवर आपल्या कलांचा आविष्कार, आपल्या कलांचा चमत्कार प्रदर्शित केला.
याकरता अशा कार्यक्रमांचं आयोजन केलं जातं. आपण याच्यासाठी बऱ्याच दिवसापासून प्रत्येकजण सराव करत आहात, प्रॅक्टिस केलेली आहे, आपल्या आवडीचे गाणे निवडलेले आहेत. या संस्थेला यापूर्वी पुरस्कार मिळालेला आहे, जे अगदी दुर्मिळ संस्थेंना मिळतात आणि कमी सुविधा असून सुद्धा अल्प सुविधामध्ये सुद्धा त्यांनी आपली गुणवत्ता या संस्थेची खूप चांगली टिकवून ठेवलेली आहे. त्यामुळे सर्व संस्थेच्या शिक्षकांचं मी खूप मनापासून कौतुक करते, त्यांचं अभिनंदन करते. आपल्या सगळ्यांच्यामुळे गेल्या विधानसभेत मोठं मताधिक्य आपल्याला या सातपूर भागातून मिळालेलं आहे. त्यामुळे मोठ्या संख्येने इथे माझ्या लाडक्या बहिणी उपस्थित आहे. सगळ्या बहिणींचं मी खूप मनापासून धन्यवाद देते की सगळ्यांनी.
हा कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी महानगरपालिका शाळा क्रमांक चोवीस विश्वासनगरच्या सर्व शिक्षकांनी सहकार्य केले आणि त्यास मार्गदर्शन लाभले केंद्रप्रमुख प्रकाश शेवाळे यांचे.
एवढं छान नियोजन संपूर्ण नाशिक महानगरपालिकेमध्ये जेवढ्या शाळा असतील त्या सर्व शाळांमध्ये मी प्रथमतः पाहतोय, म्हणून मी खास करून या शिक्षकांचं सुद्धा अभिनंदन करतोय. पालकांना माझी एक विनंती आहे की हे शिक्षक आणि मुख्याध्यापकांनी जे केंद्रप्रमुख असतील तुमचे शेवाळे सर, हे सातत्याने तुमच्या शाळेच्या विकासासाठी आणि तुमच्यामध्ये शैक्षणिक दर्जा उंचावण्यासाठी सातत्याने मेहनत करत असतात. आणि म्हणून पालकांना माझं खास या ठिकाणी नम्रपणे आवाहन आहे, या शिक्षकांना तुम्ही सातत्याने त्यांना प्रोत्साहन दिलं पाहिजे, त्यांच्यासोबत उभं राहिलं पाहिजे, त्यांच्या काय समस्या आहेत त्या सुद्धा जाणून घेतलं पाहिजे आणि सतत असं त्यांना सहकार्य केलं पाहिजे. तर निश्चितपणाने तुमच्या विद्यार्थ्याचा शैक्षणिक विकास झाल्याशिवाय राहणार नाही. मला सांगायला अजून आनंद वाटेल की आपल्या महानगरपालिकेच्या एका आनंदवल्ली नावाच्या शाळेमध्ये तुमच्यासारखेच उत्साही पालक आहेत, तुमच्यासारखेच विद्यार्थी आहेत आणि हे विद्यार्थी आम्ही विमानाने इस्रोचं जे अंतराळ संशोधन केंद्र आहे त्या ठिकाणी सहल नेतो आहोत विमानाद्वारे. आणि मी तुम्हा सर्वांना आश्वासित करतो की तुमचं जर सहकार्य असेल तर विश्वासनगरच्या शाळेचे विद्यार्थी सुद्धा आपण विमानाने इस्रो या ठिकाणी नेणार आहोत. त्यासाठीचे आमचे सातत्याने प्रयत्न चालू आहेत. समाजातील जे शिक्षणप्रेमी आहेत, जे दानशूर व्यक्ती आहेत, या लोकांशी आम्ही चर्चा करत आहोत आणि विश्वासनगरचे तीस विद्यार्थी किंवा पन्नास विद्यार्थी असं काहीतरी नियोजन करून आम्ही थोड्याच दिवसामध्ये त्या ठिकाणी सहल नेणार आहोत. पण माझी पालकांना पुन्हा एकदा विनंती आहे की आपण या शाळेच्या विकासासाठी सतत पुढे आलं पाहिजे, की सर्वच गोष्टी शासन शासन करेल, सरकार करेल अशी भूमिका न ठेवता आउट ऑफ the way जाऊन आपल्याला काही करता येतं का या विद्यार्थ्यांसाठी, यासाठी सातत्याने प्रयत्न करा. अतिशय छान नियोजन केलेलं आहे. पुन्हा एकदा या कार्यक्रमाला मी शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद. Thank you.
Plastic समस्या या सामाजिक प्रश्नावर सुद्धा या ठिकाणी सादरीकरण करण्यात आले होते.
व्यासपीठ उपलब्ध करून दिलेलं आहे. संस्थेचं नेहमी बारकाईनं लक्ष असतं की आपल्या विद्यार्थ्यांसाठी काय करता येईल किंवा प्रत्येकामध्ये जे सुप्त गुण दडलेले आहेत त्या प्रत्येकाला वाव द्यावा, याकरता अशा कार्यक्रमांचं आयोजन केलं जातं. आपण याच्यासाठी बऱ्याच दिवसापासून प्रत्येकजण सराव करत आहात, प्रॅक्टिस केलेली आहे, आपल्या आवडीचे गाणे निवडलेले आहेत. या संस्थेला यापूर्वी पुरस्कार मिळालेला आहे, जे अगदी दुर्मिळ संस्थेंना मिळतात आणि कमी सुविधा असून सुद्धा अल्प सुविधामध्ये सुद्धा त्यांनी आपली गुणवत्ता या संस्थेची खूप चांगली टिकवून ठेवलेली आहे. त्यामुळे सर्व संस्थेच्या शिक्षकांचं मी खूप मनापासून कौतुक करते, त्यांचं अभिनंदन करते. आपल्या सगळ्यांच्यामुळे गेल्या विधानसभेत मोठं मताधिक्य आपल्याला या सातपूर भागातून मिळालेलं आहे. त्यामुळे मोठ्या संख्येने इथे माझ्या लाडक्या बहिणी उपस्थित आहेत. सगळ्या बहिणींचं मी खूप मनापासून धन्यवाद देते की सगळ्यांनी.
महानगरपालिका शाळा क्रमांक चोवीस विश्वासनगर ही शाळा गुणवत्तेमध्ये अव्वल असणारी शाळा असून या शाळेने मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या स्पर्धेचे सुद्धा बक्षीस राज्य शासनाकडून प्राप्त केलेले आहे. महानगरपालिका शाळा क्रमांक चोवीस विश्वासनगर ही एक केंद्र शाळा असून याच्या अंतर्गत जवळजवळ पाच शाळा येतात. या कार्यक्रमामध्ये नृत्याचे विविध प्रकार पाहायला मिळाले.
त्याच्यामधले जे काही उपक्रम आहेत ते काही पुढच्या कालावधीमध्ये आपणाला त्या ठिकाणी दिसतील. या ठिकाणी वेळ भरपूर झालेला आहे आणि वेळेचं भान ठेवून मी माझं प्रास्ताविक या ठिकाणी थोडक्यात संपवतो. धन्यवाद सर.
ਐਵੇਂ ਚੱਲੀ ਆਂ ਮੋਰਨੀ ਬਣ ਕੇ।
हो, दीपक टिळे सर वरती यायचं आपण आणि आमचे मित्र विशाल झरे यांनी सुद्धा वरती यायचंय.
यानंतर इयत्ता दुसरीच्या मुलांनी स्टेजच्या बाजूला येऊन उभं राहायचं इयत्ता दुसरीचे मुलं.